मित्र नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रो, पावसाळा आता सुरू झालेला आहे. अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस कोसळतो आहे, काही ठिकाणी तुरळक पावसाच्या सरी येत आहेत. सोलापूरसारख्या दुष्काळग्रस्त भागामध्ये सुद्धा पुराचं थैमान सुरू आहे. मित्र, पाऊस म्हटला की दोन गोष्टी आपल्याला घाबरवून सोडतात. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे होणारं वादळ आणि दुसरी गोष्ट म्हणजे विजांचा कडकडाट, लखलखाट. वादळामुळे अनेक घरांचं नुकसान होतं, तितकंच नुकसान विजांमुळे सुद्धा होतं. त्यामुळे मित्र, अशा आपत्कालीन परिस्थितीमध्ये किंवा तुम्ही एखाद्या मोकळ्या जागेमध्ये फिरत आहात आणि विजांचा कडकडाट सुरू आहे, लखलखाट सुरू आहे, तर तुम्ही घाबरून गेलेला आहात. आता काय करू, कुठे लपू, की तसाच मोकळ्या जागेत उभा राहू? तर असे अनेक प्रश्न विजेच्या बाबतीमध्ये आपल्याला पडलेले असतात. तर आजचा व्हिडिओ हा या प्रश्नांची उत्तरं देणार आहे. त्यामुळे तुमच्या मनातल्या सर्व शंका या आजच्या व्हिडिओनं दूर होतील अशी मला खात्री आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. मित्र, तुफान जोरदार मुसळधार पाऊस झाला की त्या पावसात एक हमखास भीतीदायक वाटणारा फॅक्टर म्हणजे वीज. आकाशात वीज चमकली आणि जोरजोरानं ढगांचा गडगडाट सुरू झाला आहे की आपल्या घरावर तर वीज पडणार नाही ना, अशी शंका येते, अशी भीती वाटू लागते. आणि या भीतीपासून आपण कितीही दूर पळण्याचा प्रयत्न केला तर ती भीती आपल्याला वाटल्याशिवाय राहत नाही. मित्र, पावसाळ्यात चमकणाऱ्या या विजेभोवती एक गूढ आहे, कुतूहल आहे आणि भीतीसुद्धा आहे. कारण आकाशातून पडणारी ही वीज दरवर्षी कितीतरी बळी घेते, ज्याची आपण कल्पनासुद्धा करू शकत नाही. या बळींची संख्या जर मित्र मोजायची झाली तर 1967पासून 2019पर्यंत 1 लाखांपेक्षा अधिक लोकांचा मृत्यू हा वीज पडून झालेला आहे. मार्च 2025 ते एप्रिल 2025 या एक महिन्यामध्ये 12 भारतीय राज्यांमध्ये विजा कोसळल्या आणि त्यामध्ये 162 जण दगावलेत. गेल्या वर्षी मार्च 2024 ते एप्रिल 2024 दरम्यान 57 मृत्यू हे विजा कोसळून झाले होते. यंदा या मृत्यूमध्ये तब्बल 184% वाढ झाली.
देशात वीज पडून होणाऱ्या मृत्यूमध्ये जवळपास 27% मृत्यू हे महाराष्ट्रातले असतात. त्यामुळे आजचा व्हिडिओ हा खरोखर स्पेशल होणार आहे. तुमच्या व्हिडिओबाबत हीच माहिती तुम्हाला मिळणार आहे. मित्र, पावसात काळ्याकुट्ट आकाशात लख्खन चमकणारी वीज ही एक नैसर्गिक आणि वैज्ञानिक प्रक्रिया आहे. वीज कोसळणं म्हणजे इलेक्ट्रोमॅग्नेटिक किंवा ढगक्रिया किंवा ढगांमध्ये साचलेल्या पाण्याच्या थेंबाचे घर्षण होणं, बर्फ आणि इतर कण एकमेकांना घासल्यामुळे ही वीज तयार होते. ढगामध्ये असलेले पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह प्रभार तयार होत हे एकत्र येतात आणि वीज तयार होते. आकाशात तयार झालेली वीज आणि जमीन हे पॉझिटिव्ह निगेटिव्ह पोल एकमेकांकडे आकर्षित होतात आणि त्यामुळे जमिनीवर वीज कोसळते. आता वीज चमकत असताना कायम सांगितलं जातं की झाडावर उभं राहू नका. तसंच एक दुसरं गोष्ट सांगितली जाते की माणसांवर बहुतांशी वेळा वीज कोसळते. तरी खरं आहे का हे आपण पाहू. बऱ्याच वेळा पावसापासून आसरा घेण्यासाठी लोक झाडाकडे धाव घेतात. तर वीज नेहमी झाडावर किंवा माणसांवरच का पडते? तर याला काही कारणं आहेत. वीज ज्यावेळी आकाशातून खाली पडते त्यावेळी ती वाहण्यासाठी एक वाहक शोधते. म्हणजे तुम्हाला वीज वाहक हा शब्द तुम्ही ऐकला असाल. काही गोष्टी या वीज वाहक असतात. तशीच ही जी आकाशातून पडणारी वीज आहे ती वीज वाहक शोधते आणि ही वीज वाहक असा शोधते की जो उंच असेल. आता यात प्रामुख्याने बोलायचं झालं तर वीज ही उंच वस्तूंवर पडते आणि झाड आणि माणसं हे विजेचे गुड कंडक्टर म्हणजे चांगले वाहक आहेत. त्यामुळे या दोन गोष्टींवर बहुतांशी वेळा वीज कोसळते. वीज जमिनीवर पडताना झाड आणि माणसांवरच पडते. ही चमकणारी वीज जी आहे ती भयानक आणि विनाशकारी आहे. राज्यात बऱ्याच ठिकाणी, काही ठिकाणी अजूनही मान्सूनचा पाऊस पडायचा आहे, तर बहुतांशी ठिकाणी तो पडतोय अगदी मुसळधार स्वरूपात. मात्र बऱ्याच ठिकाणी या मान्सूनच्यामुळे वीज कोसळून नुकसान झालेलं आहे. हिंगोलीमध्ये एका घरावर वीज पडली आणि तिथली वीज उपकरणं जळून गेली, लाखोंचं नुकसान झालं. खानदेशात धुळ्यामध्ये वीज पडून बैलजोडी ठार झाली. लातूरच्या इंदरठाणामध्ये वीज पडून एका शेतकऱ्याचा मृत्यू झाला.
हा शेतकरी शेतात काम करीत असताना त्याच्यावर वीज कोसळली. महाराष्ट्रातल्या मान्सूनपूर्व पावसात पडलेल्या या विजांमुळे माणसांचा मृत्यू झाला आहे, प्राण्यांचा बळी गेला आहे आणि मालमत्तेचं सुद्धा अपरिमित नुकसान झालं आहे. भारतात दरवर्षी 2,000 ते 2,500 लोकांचा वीज पडून मृत्यू होतो. मित्र, महाराष्ट्राच्या तुलनेत बिहारमध्ये सुद्धा सर्वाधिक मृत्यू हे वीज पडून होत आहेत. बिहारला तर वीज कोसळण्यासाठी एक हॉटस्पॉट असल्याचं म्हटलं जातं, कारण तिथलं वातावरण, ग्रामीण लोकसंख्या, विजेपासून बचावासाठीचे मर्यादित उपाय आणि हिमालयापासून असलेलं बिहारचं अंतर या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणून बिहारमध्ये जास्त प्रमाणात वीज कोसळतात. बिहारमधल्या वातावरणात जर पाहायला गेलं तर जास्त आर्द्रता आहे आणि हिमालय हा बिहारला जवळ असल्यामुळे तेथून वाहणारे थंड वारे हे बिहारमधल्या उष्ण आणि आर्द्रता असलेल्या हवेशी धडकतात आणि त्यामुळे तिथं विजा तयार होण्यासाठी एक पोषक वातावरण निर्माण होतं. बिहारमध्ये जास्तीत जास्त लोकसंख्या ही ग्रामीण भागामध्ये राहते आणि हे सर्व लोक शेतात काम करतात. आता तुम्ही पाहताय की महाराष्ट्रातली काही उदाहरणं जर घेतली तर शेतात काम करणाऱ्या लोकांवर वीज कोसळते, कारण तो उघड्या जागी असतो. दुसरी गोष्ट म्हणजे किंवा तो झाडाखाली राहणारा माणूस म्हणजे शेतकरीच जास्त असतो, जो शेतात काम करीत असताना विजा लखकत आहेत तर तो झाडाचा आश्रय घेतो, त्यामुळे त्याच्यावर वीज कोसळण्याची शक्यता जास्त असते. ह्याच गोष्टी बिहारमध्ये मोठ्या प्रमाणावर आहेत, ज्या महाराष्ट्रामध्ये कमी स्वरूपात आहेत. बिहारमध्ये शेतात काम करणारी लोकं खूप आहेत, ग्रामीण भागात राहणारे खूप लोकं आहेत, त्यामुळे तिथे वीज कोसळणं आणि विजेमध्ये जास्तीत जास्त मृत्यू होणं हे प्रमाण जास्त आहे. विजेपासून बचाव करण्यासाठी पुरेसे उपाय आणि जागरूकता या दोन्हीवर बिहारमध्ये लक्षच दिलं जात नाही. त्यामुळे वीज पडण्याचा इशारा देऊनसुद्धा बिहारमधले शेतकरी तिकडे दुर्लक्ष करतात. पर्यायाने तिथे वीज पडल्यामुळे जाणाऱ्या बळींची संख्याही जास्त आहे. बऱ्याच वेळा हवामान विभाग विजांच्या कडकडाटासह पाऊस होईल असा इशारा देतं. हा इशारा गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे. ग्रामीण भागात राहणाऱ्यांनी या इशाऱ्याकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे. मित्र, आता वीज जर चमकत असेल, तुम्ही बाहेर असाल तर काय करायला पाहिजे, कशी काळजी घेतली पाहिजे, या गोष्टी आपण पाहू. हवामान खराब असल्यास पहिली गोष्ट शेतातल्या कामासाठी जाऊ नये आणि जनावरांनासुद्धा सोबत नेऊ नये. मासेमारीसाठी सुद्धा बाहेर पडू नये. विजा चमकत असताना तुम्ही जर बाहेर असाल तर सुरक्षित ठिकाणी पटकन जाणं हा एक महत्त्वाचा उपाय करावा. विशेष करून एखाद्या बंदिस्त इमारतीमध्ये आसरा घ्यायचा.
आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये वीज चमकत असेल तर झाडाचा आश्रय घेऊ नका, कारण उंच झाडांकडे वीज आकर्षित होत असते. एखाद्या डोंगराखाली किंवा टेकडीखालीसुद्धा उभं राहू नका. वीज चमकत असताना प्रवास करत असाल तर गाडीच्या काचा पटकन बंद करा. सायकल, स्कूटर, ट्रॅक्टर, बैलगाडीमधून जर प्रवास करत असाल तर तो प्रवास तात्काळ थांबवून योग्य ठिकाणी सुरक्षित स्थळी जा. घरात जरी असला तर धातूच्या वस्तूंपासून सावध राहा, कारण धातूकडे वीज आकर्षित होत असते. विजेच्या खांबाजवळ उभं राहू नका, कारण विजेचा खांब हा धातूपासून बनलेला असतो आणि तिथेसुद्धा वीज आकर्षित होते. धरण, तलाव अशा ठिकाणांपासूनसुद्धा लांब राहायचं. विजा चमकत असताना मोबाईल फोनचा वापर करू नका, कारण मोबाईलची रेडिएशन्स जी असतात तीसुद्धा वीज असते ती स्वतःकडे आकर्षित करतात, त्यामुळे मोबाईलचा स्फोट होण्याची शक्यता असते. वीज चमकत असेल तर ग्रामीण भागामध्ये घरातच थांबणं महत्त्वाचं आहे. मुलांना घराबाहेर जाऊ न देणं, घराचं दारं खिडक्यांपासून दूर राहणं, ज्या गोष्टी धातूच्या आहेत त्यापासून सर्व गोष्टीपासून दूर राहणं हे महत्त्वाचं आहे. विजा चमकत असताना महत्त्वाचं म्हणजे हे महिलांसाठी आहे, हेअर ड्रायर वापरणं किंवा इलेक्ट्रिक रेझरसारखी उपकरणं वापरणं हे धोकादायक आहे. शक्यतो वाहता पाण्याशी संबंधित कामं म्हणजे आंघोळ, भांडी धुणं, कपडे धुणं ह्या गोष्टी विजा चमकत असताना टाळल्या पाहिजेत, कारण विजेचा प्रभार हा इमारतीच्या प्लंबिंग आणि धातूच्या पाईपमधूनसुद्धा वाहू शकतो आणि तो बाथरूमपर्यंत येऊ शकतो. त्यामुळे शक्यतो विजा चमकत असताना पाण्यामध्ये काम करू नका. इलेक्ट्रिक आणि इलेक्ट्रॉनिक साधनांचा वापर विजा चमकत असताना टाळला पाहिजे. मित्र, या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या केल्यात तर विजेच्या धोक्यापासून तुम्ही बचावू शकता. मित्र, वीज पडणं ही एक नैसर्गिक क्रिया आहे, ती बंद करता येऊ शकत नाही. पण <clears throat> अनेक ठिकाणी तुम्ही पाहताय की वीजरोधक जे हे असतं यंत्र, ते बऱ्याच ठिकाणी काही काही ठिकाणी बसवलेलं असतं. विशेष करून MIDC एरियातले उद्योजक असतात, उद्योग असतात तिथे असेल, थिएटरमध्ये असेल, ती यंत्रणा बसवलेली असते. ती यंत्रणा बसवल्यावर 200 मीटरच्या परिघामध्ये वीज कोसळू शकत नाही. त्या ठिकाणी जर ती कोसळत असेल तर ही जी यंत्रणा आहे ती यंत्रणा विजेला स्वतःकडे खेचून घेते. असं इन्स्ट्रुमेंट तुम्हीसुद्धा तुमच्या घरावर लावू शकता, जेणेकरून तुमचा विजेपासून बचाव होऊ शकतो. तर मित्र हो, आणि हे इन्स्ट्रुमेंट जे आहे ते खूप कॉस्टली नाही, तुम्ही एक मिडल क्लास जो आहे तो सुद्धा माणूस हे उपकरण लावू शकतो. तर मित्र हो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन विषयावरच्या व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.